आणि आता एक महत्त्वाची बातमी येते, ते म्हणजे झाकीर नाईकच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशनवर बंदी केंद्र सरकारनं घातल्यानंतर आता एन I एनं या संस्थेविरोधात गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. I R एफच्या कार्यालयावर छापेमारी झाली होती आणि त्यानंतर येणार एन I एनं ही कारवाई केली. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, काय म्हटलं एफ I R मध्ये?
एन I एनं हा गुन्हा मुंबईच्या इथं दाखल केला आहे. मुंबई एन I ची टीम तपास करत आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आज सकाळी I R एफच्या एकूण बारा जागांवर एन I एच्या टीमनं छापेमारी केली, ज्यामध्ये काही डॉक्युमेंट्स आणि काही फाईल्स I R एफच्या सीज केल्या आहेत. त्याचबरोबर एन I एच्या एन I एनं इस्लामिक रिसर्च फाउंडेशनची जी एज्युकेशनल विंग आहे त्याचे जे अकाउंट्स आहेत ते अकाउंट्सही फ्रीज केलेत. म्हणजे त्यांना आता त्यांच्या अकाउंट्सला फ्रीज करून त्यांचा उपयोग होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केली आहे, कारण ह्याच्यातनंच फंडिंग होत होती, त्या शाळेतच काही गैरव्यवहार होता अशा प्रकारचा संशय आहे आणि यासाठीच I T एक्सपर्ट्सच्या टीम सोबत ही छापेमारी करण्यात आली. त्या रेड्समध्ये काही डॉक्युमेंट सीज करण्यात आले आहेत आणि याचे अकाउंट्सही फ्रीज करण्यात आले आहेत. आता गुन्हा नोंदवल्यानंतर ह्या सीजर झाल्यानंतर आता जे डॉक्युमेंट्स मिळाले आहेत त्याची चौकशी करतील आणि चौकशीमध्ये जे समोर होईल, जे निष्पन्न येईल त्यानुसार पुढची कारवाई जी आहे ते एन I आणि केंद्र सरकारचे जे जे एजन्सीज आहेत ते करणार आहेत. पण निश्चितपणे I R F साठी हा मोठा धक्का आहे आणि आता हे हळूहळू स्पष्ट होतंय की जे आरोप लागू होते ते I R N I R I R F वर ते आता कुठे ना कुठेतरी सत्य आहेत आणि त्यामुळे ही सर्व कारवाई जी आहे त्यांच्या विरुद्ध होत आहे. मयुरेश.
धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्याच्यामुळं झाकीर नाईक आणि त्यांची I R F यांच्या बरोबर आसपासचा जो फास आहे त्यांच्यावरचा तो आता आवळत चाललेला आहे. तपास यंत्रणांनी आज I R एफच्या मुंबईतल्या कार्यालयावर एन I A आणि मुंबई पोलिसांनी संयुक्तरित्या छापा मारला. एन I R एफच्या कार्यालयामध्ये झाकीर नाईक विरोधात काही ठोस पुरावे सापडतात का याचा तपास यंत्रणांकडून आता शोध सुरू झाला आहे. दरम्यान केंद्र सरकारनं सुरुवातीला I R एफच्या परदेशातून देणगी स्वीकारण्याचा परवाना रद्द करून आर्थिक कोंडी केली. त्यानंतर I R एफवर बंदी घालण्यात आली आणि आता I R एफच्या कार्यालयावर छापा मारून केंद्रानं झाकीर नाईकला मोठा दणका दिलाय. दहशतवाद्यांना चिथावणी दिल्याचा आरोप झाकीर नाईकवर आहे.